आपण बऱ्याचदा पाहतो की खूप जणांना गाणी म्हणायला आवडतं, पण काही जण आपला आवाज काय फारसा चांगला नाही म्हणून, तर काही जण लाजून गाणी म्हणत नाहीत. पण आपण एक गोष्ट करू शकतो, भले तुमचा आवाज फारसा चांगला असो किंवा नसो, पण तुम्ही तुमच्या रूममध्ये जेव्हा एफ एम रेडिओ वगैरे लावता आणि त्यावर तुमच्या आवडीचे किंवा तुम्ही ऐकलेले गाणे, बऱ्यापैकी आवडणारे गाणे, त्या गाण्याबरोबर आपणही गाणे म्हणत राहायचं. म्हणजे निदान बंद खोलीत तुम्ही एकटे तरी अशा पद्धतीनं गाणं म्हणू शकता. म्हणजे तुमच्या आवडीचं ज्यावेळी गाणे रेडिओवर लागले असते त्यावेळी त्या गाण्याबरोबर आपण फक्त गाणं म्हणायचं, तिथं ज्या पद्धतीनं सिंगर म्हणत असतात त्या पद्धतीने. अशा प्रकारे त्या रेडिओवरील गाण्याबरोबर तुम्ही गाणे म्हणा. भले तुम्ही रूम आवरताना म्हणा किंवा निवांत बसून म्हणा, जेव्हा तुम्हाला वाटते तेव्हा अशा प्रकारे तुम्ही मस्तपैकी गाणी म्हणू शकता. आता एक मी तुम्हाला उदाहरण देतो गाणं म्हणण्याची पद्धत आणि कसा आपण त्याचा आनंद घ्यायचा. एक मोहम्मद रफी साहेबांचं गाणं आहे, मी थोडंसं ते गुणगुणून दाखवतो तुम्हाला. तू इस तरह से मेरी ज़िंदगी में शामिल है, तू इस तरह से मेरी ज़िंदगी में शामिल है, जहाँ भी जाऊँ ये लगता है तेरी महफिल है। तू इस तरह से मेरी ज़िंदगी में शामिल है. ये आसमान, ये बादल, ये रास्ते, ये हवा, ये आसमान, ये बादल, ये रास्ते, ये हवा, हर एक चीज़ है अपनी जगह ठिकाने से, कई दिनों से शिकायत नहीं ज़माने से, ये ज़िंदगी है सफ़र तू सफ़र की मंजिल है, जहाँ भी जाओ ये लगता है तेरी महफिल है.
तू इस तरह से मेरी जिंदगी में शामिल है. अशा पद्धतीनं अगदी सहजपणे आपण गाणी गुणगुणायचं. आता हे रेडिओवर लागलं असतं तर मी अशा पद्धतीनं म्हणत गेलो असतो. तिथल्या शब्दांबरोबर आपले शब्द जोडत राहायचं आणि म्हणत राहायचं नुसतं. ह्याचे फायदे खूप आहेत. म्हणजे अगदी आपण मनाला आपल्या किती फायदे होतात किंवा शरीराला खूप फायदे होतात, आपला आत्मविश्वास वाढतो खूप खूप. या गाण्यांनी, गाणी म्हणल्यामुळे आपल्याला खूप फायदे होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तुम्हाला अगदी मस्त आनंदी वाटेल, वेलबिंग वाटेल आणि तुमचा मूड एकदम मस्त होईल. सो एन्जॉय करा आणि गाणी म्हणा. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.